Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
मोहदा येथे शिवपुराण महिला समिती, हनुमान मंदिर देवस्थान, सोमेश्वर शिवमंदिर व जय हिंद दुर्गा उत्सव मंडळ, नवयुवक दुर्गा उत्सव मंडळ, भागवत सप्ताह समितीच्या संयुक्त विद्यमाने श्री शिवपुराण कथा साप्ताहाची सांगता. मोहदा येथे महिला शिवपुराण समिती, हनुमान मंदिर देवस्थान, सोमेश्वर शिवमंदिर, जय हिंद दुर्गा उत्सव मंडळ, नवयुवक दुर्गा उत्सव मंडळ, भागवत सप्ताह समितीच्या संयुक्त विद्यमाने दिनांक सहा फेब्रुवारी ते तेरा फेब्रुवारीपर्यंत गुरु माऊली शांताबाई रोकडे नारायण महाराज संस्थान जगदंबा नागरी हनुमान मंदिराजवळ सराटी रोड मोहदा येथे श्री शिवपुराण कथाकार ह भ प सोनाली दिदी महाजन आळंदीकर यांच्या मधुरवाणीतून श्री शिवपुराण कथा वाचन केल्या जात आहे. श्री शिवपुराण कथा ऐकण्यासाठी मोहदा गावातील तसेच परिसरातील महिला, पुरुष, बालगोपाल मोठ्या संख्येने उपस्थित राहून श्री शिवपुराण कथा श्रवण करीत होते. तसेच दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारी हभप महेश महाराज आळंदीकर यांचे काल्याचे कीर्तन करण्यात आले व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे सह मोहदा सर्कल प्रतिनिधी कैलास फुलबोघे.
पूतना म्हणते, अगं चौऱ्याऐंशी कोश व्रजभूमीमध्ये एकच डंका वाजलेला आहे.
आज दिनांक तेरा दोन दोन हजार पंचवीस रोजी आपण पांढरकवडा तालुक्यातील मोहदा या ठिकाणी आलेलो आहे.
काय? अस्सी साल की उमरिया में तेनो लाला छायो रे, ब्रज में होली के पार नंद घर लाला जायो रे.
या ठिकाणी भव्य असं शिवपुराण महाकथा या ठिकाणी सुरू आहे. या संदर्भात जे शिवपुराण आपण त्या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. या ठिकाणी जे आयोजक समितीचे समितीचे प्रमुख आहे, अं, सरपंच पण आहेत. अं, भाऊ, आपण दरवर्षी आयोजन करतात, मोठे भागवत कथा आहे, शिवपुराण आहे. नेमकं हे आयोजन करण्याचं नेमकं कारण काय?
हे मैया, साल की उम्र में लाला होना बहुत बड़ी बात है.
आपल्याला काय असं वाटतं का आपलं आयोजन करावं असं वाटलं?
या ठिकाणी शिवपुराण आयोजन करण्याचं कारण म्हणजे या आपल्या या संस्कृतीमध्ये होत चाललेला बदल, या आपल्या या लोकांना, आपल्या समाजाला असं वाटते की आपण थोडं या देवापासून दूर होत चाललं, आपण ते कुठेतरी ते थांबवलं पाहिजे, परत त्या या संस्कृतीकडे आपण वळलो पाहिजे, तेच आमचा एक उद्देश उद्दिष्ट होता.
तो अस्सी साल की उम्र में आपको कन्हैया हो गया, इसीलिए लल्ला को देखने आई यशोदा मैया ले लो बधाई, ले लो बधाई मैया, ले लो बधाई, तेरे कान्हा को देखने
जे काही व्यसनाधीन मुलं गेलेले आहेत, जे तरुण पिढी आहे, अन्य बाबीचा वापर काय शोक लागलेले आहेत, खर्रा खाणे, पुडी खाणं, त्याला कुठे धार्मिकता आली पाहिजे या उद्देश तुमचं आहे.
आई यशोदा मैया ले लो बधाई. लाला तेरे लाला को देखने को आ गई. तो मैया कहती है, अभी तो मेरा लाला सो गया है.
मग तुम्ही या सगळे या ठिकाणी जे मोठं सात दिवस आयोजन केलं, त्यामध्ये तुम्ही काय काय व्यवस्था केली, काय काय अं, तुम्ही कथन केलं आहे?
आताच त्याला झोपवतो.
नक्कीच नक्कीच प्रामुख्याने आमचा हाच एक उद्दिष्ट होता की जे युवा पिढी आहे, अं, मोहदा गावातील समजा किंवा परिसरातील जे युवा पिढी आहे त्यांना एक कुठेतरी चांगला मार्ग लागला पाहिजे.
आता भगवंत झोपल्या झोपल्या सगळं ऐकतायत संभाषण आणि ऐकताना भगवंत मनात विचार करतायत, आहे काही आपला धंदा चालू म्हणा,
ह्या या देवाच्या सृष्टीत जर त्यांना हे सात दिवस जे कीर्तन आमची कथा चालू आहे त्याच्या माध्यमातून कुठेतरी काहीतरी त्या व्यसनाधीन हा मुलं कुठेतरी थांबला पाहिजे, त्यांना योग्य हे दिशा भेटली पाहिजे, हाच एक उद्दिष्ट होता.
कारण भगवंत धंदा करायला लागला तो कोणता कोणता यायला लागलं तुम्हाला काही सहावा
अं, यांनी सांगितलं आहे, खूप चांगलं यांनी सांगितलं का जे तरुण पिढी आहे ते एक सरपंच नात्याखाली आणि एक समितीचे स- सदस्य म्हणून पण त्यांनी खूप चांगलं सांगितलं आहे.
भगवंत धंदा करतो. कुठला?
जे व्यसनाधीन पिढी आहे ते कुठेतरी एक आध्यात्मिक किंवा धार्मिक याच्याकडे वळली पाहिजे.
भक्ताला काय निर्माण करण्यासाठी भगवंत आला.
त्यासंदर्भात दादा आहेत, परत अं, अ, भाऊ, तुम्ही आता या गावच्या आहात, मोहदाचे आहे ना?
आणि
आता तुमच्या ह्याच्यात मोठं भव्य असं आयोजन या ठिकाणी होत आहे. धार्मिक अ, कार्यक्रम शिवपुराण या ठिकाणी वाचल्या गेली आहेत. सात आज समाप्तीचा दिवस आहे, अ, सांगतेचा दिवस आहे, तर त्याबद्दल तुम्हाला असं काय वाटतं?
तर दुकानदार बोवणीचं गिरायकाला विचार करत नाही. इकडे का तिकडे झोपला नाही तरी चालेल, मुद्दल मध्ये का असे ना,
हा प्रोग्राम दरवर्षी व्हावा आणि यापासून तुम्हाला असं काय वाटतं, काय बदल होतात?
नाही, हर वर्षी व्हावा असं वाटतंय.
पहिलं गिरायक वापस नाही गेलं पाहिजे. तसं भगवंत
हम्म.
आमचे सरपंच आहे, पोलीस पाटील आहे, आमची टीम आहे
विचार करता, हे पहिलं गिरायक आहे,
अच्छा.
आणि सुंदर याने असं मस्त शिवपुराण झालेला आहे.
हे जर वापस दिलं तर आपला धंदा चालणार.
आज समाप्ती आहे.
अ, या ठिकाणी काही आपल्याला वाटतं की याने पण सांगितलं होतं का जसं भाऊनं आयोजन केलं, जे आम्ही समितीने आयोजन केलं, तर असेच कार्यक्रम दरवर्षी होत राहो.
म्हणून भगवंत रडायला लागले. जसं भगवंत रडायला लागले,
गावकरी पण उत्सुक प्रतिसाद देतात, मोठ्या संख्येने या ठिकाणी महिला बसल्या दिसतात, अ, महाराज पण आपलं हे करत आहेत, ताई होत्या, मला ताई सकाळीच आज भागवतकार कीर्तनकार गेलेले आहेत काही कारणास्तव.
की मी दूध वाचवण्यासाठी गेले आणि दूध वाचवण्यासाठी गेले. जिथपर्यंत पूतना मैया यशोदा दरवाजात आहे तिथपर्यंत पूतना
त्यांचे मला वाटतं पती आहेत ना, त्यांचे पती पण आज काल्याचं कीर्तन करत आहे. मोठा उत्सव या ठिकाणी सात दिवस पंढरीचं स्वरूप या ठिकाणी या मोहदा प्राप्त झाला आहे. मोहदाच नव्हे तर पूर्ण सर्कल मधील खेडेपाडचे नागरिक पण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कथा श्रवण केली आणि खरंच यांचं एक उज्ज्वल असं चांगलं आयुष्य जगावं आणि कुठल्याही व्यसनाधीन लागू नये हे यांचं म्हणणं आहे.
माया
अपडेट इंडिया जिल्हा प्रतिनिधी विनोद मावळेसह मोहदा सर्कल प्रतिनिधी कैलास फुलभोगे.
आता मधुसूदनी ग्रंथामध्ये दोन प्रकारचे आनंद आहेत, एक शाश्वत आनंद, दुसरा अशाश्वत आनंद. अशाश्वत आनंद आपल्यालाही कधी कधी प्राप्त होतो. अशाश्वत आनंद आपल्यालाही कधी कधी मिळतो. कधी मिळतो? सात दिवस आता रात्रंदिवस धावपळ झाली आणि कानाचं कीर्तन झाल्यानंतर एसी लावली आणि रात्री झोपलो की दहा वाजेपर्यंत उठलोच नाही. आणि दहा वाजेला जेव्हा आपण उठणार तेव्हा म्हणत असतो, वा काय आनंद आला. पण हा आनंद कुठपर्यंत आहे? परत संध्याकाळ होईपर्यंत परत झोपेचं दुःख सुरू होतं. याला अशाश्वत आनंद म्हटलेला आहे. आपल्या मनासारखं जेवायला मिळालं नाही आणि आपल्याला अचानक जर आपल्या मनासारखं जेवायला मिळालं तर आपण म्हणत असतो, वा काय आनंद आला. पण हा आनंद कुठपर्यंत आहे? पुन्हा भूक लागेपर्यंत, पुन्हा झोपा होईपर्यंत. परत भूक लागली की आनंद सुरू होतो. हा अशाश्वत आनंद आहे. पण एक आनंद प्राप्त झाल्यानंतर परत त्या दुसऱ्या आनंदाकडे त्याचं आकर्षणच होत नाही. मग ते शुभ्रते भूगोल त्याची बुद्धी कुठेही रमतच नाही. जसं त्या गवळणींना वाटत होतं, मन वेगळे रमतची नाही माझं कृष्ण भेट व्हावाई. एका भगवंताच्या विषयी त्याला एवढं प्रेम प्राप्त होतं की त्याला देवाच्या व्यतिरिक्त काही आवडत नाही. समजावं या जीवाला परमानंदाची प्राप्त होते. हा आनंद प्राप्त झाल्यानंतर इतरत्र आनंद तुच्छ वाटतात, तुच्छ वाटतात. विचार जर केला तर कथा कीर्तन ऐकणं एवढं सहज नाहीये. तुम्ही शिवपुराणामध्ये ऐकलं असेल, एखाद्या दिवशी ते बोलले असतील. एखाद्याच्या गप्पा ऐकणं फार सोपं आहे हो. कारण ज्याच्या घरी आपण जातो ना, मखमलीचा सोफा असतो बसायला, फॅन सुरू असतो, पाच पाच मिनिटाला चहा पाणी नाश्ता वगैरे वगैरे, आणि त्या गप्पा असतात त्या आपल्या जवळच्या असतात.